उंबरठा केवळ एक वास्तुशास्त्रीय घटक नसून तो घराच्या आध्यात्मिक आणि भौतिक कल्याणासाठी एक महत्त्वाचे प्रवेशद्वार आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मार्गशीर्ष गुरुवार असो किंवा मार्गशीर्ष पूर्ण महिना असो किंवा रोजच असो किंवा एखादी पूजापाठ असो किंवा एखादा सणवार असो, या विशेष कारणाने आपण उंबर उंबरठ्याचे लेपन करत असतो. तर ते लेपन कशा पद्धतीने करायचे आणि विशेष करून आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आणि लक्ष्मी मातेला आपण हा जो काही गुरुवार आहे ते व्रत करत असतो, मार्गशीर्ष महिन्याचे व्रत करत असतो. तर त्यामध्ये लक्ष्मी मातेचे स्वागत कसे करायचे आहे, उंबरवठ्याला लेपन आपल्याला कशा पद्धतीने करायचे आहे, शास्त्रशुद्ध पद्धत आणि अगदी सोपी सरळ पद्धत, ज्यामध्ये कुठल्याही पद्धतीची गिजगिज नाही आणि कुठल्याही प्र पद्धतीचं अति जास्त सामान आपल्याला लागणार नाही. त्याच पद्धतीने सायंकाळी लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी ही वस्तू आपल्याला दरवाजामध्ये ठेवायची असतेच आणि महिलांनी न चुकता हा उपाय करायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी उंबरठ्याचे लेपन. तर ते कशा पद्धतीने करायचे अगदी मी थोडक्यातच तुम्हाला सांगणार आहे. बघा, घराचा उंबरवठा म्हणजे दरवाजाच्या चौकटीचा खालचा भाग जो जमिनीला जोडलेला असतो, तो आपण जे शा वैज्ञानिक कारण आहे की तो पाणी, कीटक आणि हवा आत येण्यापासून रोखतो आणि वास्तुशास्त्र वास्तूनुसार घराची ऊर्जा स्थिरता आणि समृद्धीसाठी महत्त्वाचा मानला जातो. ज्यात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी आपण चांदीच्या पट्टीचा किंवा चांदीचे स्वस्तिक जे असतं ते आपण शुभ मानले जाते दरवाजाच्या चौकटीवर लावणे. तर बघा, उंबरवठ्याचे लेपन करत असताना अर्थातच आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे. आता इथे हळद जी आहे तर ती तुम्ही शक्यतोवर जी आंबी हळद असते किंवा हळकुंडापासून बनलेली हळद असते तर ती वापरा, कारण ती हळद चांगली असते आणि उंबरवठ्याला जास्त वेळेस पाणी लावणे, पुसणे याने काय होतं, कीड लागते. जर लाकूड जर सागवणाचं नसेल किंवा शिसमचं नसेल तर जे लाकडाला आहे ते कीड लागण्याची शक्यता असते. म्हणून उंबरवठ्याचं लेपन करत असताना हळद ही घेत असताना आपल्याला जी हळद असते ती हळकुंडाची घरी तयार केलेली हळद घ्यावी. त्यानंतर थोडीशी हळद वाटीत घ्यायची, त्यामध्ये थोडंसं गोमू गोमूत्र टाकायचं, बाकी पाणी टाकलं तरी चालतं. ते कालवून घ्यायचं व्यवस्थित. गुलाबजल टाका तुमच्याकडे असलं तर, गुलाबअत्तर टाका असलं तर टाका, थोडंसं दोन थेंब दुधाचे टाका. त्यानंतर हे जे आपल्याला हळद घेतलेली आहे ती व्यवस्थित कालवून घ्यायची आहे. त्याच्या एका पद्धतीचा आपल्याला काल हे तयार करायचं आहे. बघा, एकदम जाडसर असं थिकनेस सारखं एक पेस्ट तयार करायची आहे. आणि ही आपल्याला आता सर्वप्रथम आपल्याला उंबरवठ्यापाशी जायचं आहे. उंबरवठ्यापाशी जात असताना ताटामध्ये धूप, दीप, कापूर आपल्याला न्यायचा आहे, फुलं न्यायची आहेत, रांगोळ का काढायची हे असेल तर रांगोळी न्यायची आहे, हळदी कुंकू चंदन, अक्षदा न्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला काही सामान आपल्याला उंबरवठ्यापाशी घेऊन जायचं आहे. आणि उंबरवठा पुसण्यासाठी एक स्वच्छ कपडा, कोणताही कपडा, खराब झालेला कपडा, एखादा टाकून दिलेला कपडा असा काही उंबरवठ्याच्या पुसायसाठी आपल्याला वापरायचा नाही आहे. एक स्वच्छ कपडा आपल्याला उंबरवठा पुसायसाठी वापरायचा आहे. बघा, उंबरवठ्यावर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, उंबरवठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे काही आपण बनवलं होतं हळदीची पेस्ट, ती आपल्याला उंबरवठ्यावर लावायची आहे. ज्या पद्धतीने जुन्या काळात घर सारवत होते त्या पद्धतीने आपल्याला उंबरवठा त्या हळदीच्या जे आपण पेस्ट बनवली होती त्याने सारवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला उंबरवठ्याला या साईडने जे अष्टलक्ष्मी असते, मार्गशीर्ष गुरुवार जे आपण करत असतो तर अष्टलक्ष्मीचेही पूजन आपण त्यामध्ये करत असतो. तर अष्टलक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये व्हावे त्यासाठी आपल्याला दरवाजाच्या मधोमध आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यावरती हळदी, कुंकू, अक्षदा, फूल वाहायचं आहे आणि त्या ज्या स्वस्तिकाच्या बाजूला दोन दोन रेषा आपल्याला कुंकाच्या ओढायच्या आहे. त्या स्वस्तिकाला आपल्याला लॉक करायचं आहे, बंद करायचं आहे. त्यानंतर बघा, उजव्या साईडला उंबरवठ्याला आपल्याला चार टिपके काढायचे आहे. त्या चार टिपके आपल्याला कुंकुवाचे काढायचे आहे. त्यानंतर त्याला हळदी, कुंकू आणि फूल आपल्याला वाहायचं आहे व डाव्या बाजूला सुद्धा तसंच करायचं आहे. चार टिपके कुंकवाचे काढायचे आहे, त्यावरती हळदी लावायची आहे, अक्षदा वाहायचे आहे, फूल वाहायचं आहे, कुंकू वाहायचं आहे. हे आपलं करून झाल्याच्या नंतर आपल्याला पूजा करायची आहे, धूप ओवाळायचा आहे, दीप ओवाळायचा आहे, कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढायची आहे. तर दोन्ही बाजूला आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. त्यानंतर मधोमध आपल्याला रांगोळी काढायची आहे, जी तुम्हाला काढायची असेल त्या पद्धतीने आपल्याला रांगोळी काढायची आहे. त्यानंतर बघा, जो आपल्या घराचा बाहेर आपण जेव्हा बाहेर निघतो ना तर आपली उजवी साईड आणि आत येतो तेव्हा पण आपली उजवी साईड, जेव्हा आपण घराच्या आत येतो तेव्हा आपली उजवी साईड, तर त्या उजव्या साईडला आपल्याला एक तांब्याचा तांब्या भरून ठेवायचा आहे. त्या तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला गुलाबाचे दोन थेंब टाकायचे आहे, गुलाब अत्तराचे दोन थेंब टाकायचे आहे, गुलाबजलाचे दोन थेंब टाकायचे आहे, एक फूल टाकायचं आहे, हळदी कुंकू आणि अक्षदा टाकायचा आहे. त्या तांब्याखाली आपल्याला थोडेसे अक्षदा टाकायचे आहे. त्या तांब्यावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, पाच पाच कुंकवाची बोटं ओढायची आहे आणि हा जो तांब्या आहे तांब्याचा आपल्याला बाहेर तिथे लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी तिला पाय धुण्याकरिता आपल्याला तो ठेवायचा आहे. तर ही वस्तू सायंकाळी आपल्याला आवर्जून लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी ठेवायची असते. का त्या त्यामध्ये सकारात्मकता असते. लक्ष्मी मातेला की तुझ्या आगमनासाठी आम्ही तयार आहो, तुझ्यासाठी हे पाय धुण्याकरिता आम्ही पाणीसुद्धा ठेवलेले आहे. या पद्धतीने आपल्याला लक्ष्मी मातेचे स्वागत करायचे असते. आणि या पद्धतीने आपल्याला एक गडवा म्हणजे तांब्याचा ठेवू शकता, नसेल तर तुमच्याकडे स्टीलचा सुद्धा ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं. काही ठिकाणी एक छोटंसं जे देवघरातलं जे देव न्हाण्याचं जे गंगाळ असतं तर ते सुद्धा ठेवलं जातं, तर ते सुद्धा आपण ठेवतो ठेवू शकतो. त्यामध्ये जर बघा गुलाबाचे जर फुलाच्या पाकळ्या मिळाल्या ना तर त्या टाकायच्या आणि त्यानंतर ते उजव्या साईडला ठेवून द्यायचं. लक्ष्मी मातेच्या पाय धुण्यासाठी, तिच्या आगमनासाठी आपल्याला तिथं ते ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर बघा या दिवशी आपल्याला आवर्जून थोडीशी का साखर होईना आपल्याला घराच्या बाहेर टाकायची आहे आणि लक्ष ठेवायचं आहे काळ्या मुंग्या होतात की लाल मुंग्या होतात. काळ्या मुंग्या जर होत असतील तर लक्ष्मी मातेचे आगमन आपल्या घरामध्ये झालेलं आहे असं समजून जायचं. त्यानंतर बघा लाल मुंग्या झाल्या असेल तर कुठेतरी काहीतरी अडचण आली असं लक्षात येतं. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची सेवा जास्त प्रकारात करायची असते. अशा पद्धतीने आपल्याला लक्ष्मी मातेचे आगमन करायचे आहे. त्यानंतर बघा दरवाजाचं लेपन करण्याच्या अगोदर आपल्याला दरवाजा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. स्वच्छ पुसलेला नसेल, जाळे जळमटं असतील तर त्या त्याला काही अर्थ नाही. त्या त्यानंतर दरवाजाची पूजा करायची आहे, त्यावरती स्वस्तिक लावायचं आहे. आंब्याचं तोरण आपल्याला अर्थातच लावायचं आहे. आंब्याचं तोरण नाही मिळालं तुमच्याकडे जे काही घराला लावलेला पडदा असतो तो स्वच्छ करून लावायचा आहे परत. त्यानंतर दरवाजाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, कारण याच दरवाजातून आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणि नकारात्मकता या दोन्ही गोष्टी प्रवेश करत असतात. तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश झाला पाहिजे, त्या कारणासाठी आपल्याला हे उंबरवठ्याचं लेपन करायचं असते. त्यानंतर फुलं वाहायची, फुलं असतील तर फुलं ठेवा, रांगोळी काढा त्यानंतर. आणि बघा जर शक्य झाल्यास एखादी कुवारी मुलगी असेल किंवा सुवासिनी स्त्री असेल तर या टाईमला एक तरी स्त्री बोलवून तिचं हळदी कुंकू करा, तिला काही गोड द्या खायला. त्यानंतर बघा तुमच्याकडे जर मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे जर कहाणीचं पुस्तक अवेलेबल असतील तर ते एक तिला द्या, फळ द्या एक, मुलगी असेल तिलासुद्धा एक फळ खायला द्या, पुस्तिका नाही दिली तरी चालेल. तर त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला तिचं स्वागत करायचं आहे आणि तिला आपल्या घरात प्रवेश करा लावायचा आहे. बघा ज्या या मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी जेवढ्या पण आपण सुवासिनी बोलवत असतो तर त्यांना आपण लक्ष्मी मातेच्या स्वरूपात मागत म्हणजे लक्ष्मी मातेचे स्वरूप मानत असतो. त्या स्त्रीचे आपल्याला अर्थातच पाय धुवायचे आहे, तिच्या पायाची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, तिला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तिची ओटी भरायची आहे. सुवासीन स्त्री असेल तर ओटी भरायची आहे. ओटी भरत असताना साध्या पद्धतीने थोडेसे तांदूळ त्यामध्ये एक सुपारी टाकून दोन वेळेस तांदूळ टाकून ओटी भरली तरी चालते. त्यामध्ये एक फळ द्या. पुस्तिका असेल, मार्गशीर्ष गुरुवार व्रताची कहाणीची पुस्तिका जर असेल तर तीसुद्धा तिला द्या. तिचं दर्शन घ्या आवर्जून. तिला थोडंसं गोड खायला द्या. घरामध्ये जर खीर, अर्थातच मार्गशीर्ष गुरुवार असल्याकारणाने आपण देवीला खीर दाखवणारच आहो नैवेद्यामध्ये, कारण त्याशिवाय हे उपवास पूर्ण होत नसतात. तर खीर ही बनवलीच जाणार आहे, तर त्या कारणाने थोडीशी खीर तिलासुद्धा खायला द्या. कोणीही असू शकतं, मग आपल्या घरातली कामवाली मावशीसुद्धा असू शकते, तर त्यांनासुद्धा या दिवशी मान सन्मान द्यायला पाहिजे. बघा, अशा त्याच दिवशी नाही तर प्रत्येक दिवशीसुद्धा प्रत्येक स्त्रीचा मान ठेवलाच पाहिजे. तर अशा पद्धतीने आजची माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. च्या माहिती आवडल्यास त्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.